तर हे मित्रांनो, तर कसं आहे सा आई तुम्हाला दिसतंय का नाही गाईज, मला काही माहीत नाही. मागं थांबा 5 मिनटं. नेमकं तिथं काय आहे तुम्हाला सांगतो गाईज. तिथं मोर आहे हो का. हा हा आता दिसलं बघा पिसारा फुलवलेला. आता तुम्हाला दिसत असेल, 5 मिनटात तुम्हाला झूम करून धावतो. आता तुम्हाला दिसत असेल, बघू शकता तुम्ही गाईज की किती भारी असं दिसतंय वातावरण. म्हणजे ह्या वातावरणातच ही आपले मोर पिसारा फुलवतात. थांबा गाईज, इकडं मोराने तोंड केलं, तुम्हाला स्पष्ट दिसेल. आ आ आ आ ए यार, झाकायच नाही, अरे दिसून दे. हा गाईज, कसला भारी दिसते. जवळ गेलं की काय, जवळनं व्हिडिओ काढण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही, पण काय होणार, जवळ गेलं की आपल्याला बघूनही पळून जाणार, त्यामुळं आपण काही जवळ जाऊ शकत नाही. आता या कॅमेरा आपला एवढा क्वालिटी नाही, आपला सॅमसंगचा नाही फोन, त्यामुळे एवढा झूम करू शकतो. नाही पिसारा बंद झाला यार, शेट यार. पण तुम्हाला मोर दिसत असेल गाईज, किती भारी. आता एवढा गाईज माफ करा, एवढा आता झूम होत शकत नाही, त्यामुळं अरे शेट, सॉरी गाईज. तर जाऊन दे. आता आपण आली गाडी घेऊन. गाडी घेऊन म्हणजे पप्पांचा फोन आलेला की जा तेवढी धुमसाची मिशन सोडून ये जा. तर आपण आता निघाली गाईज. कटाळा तर भरपूर आला आहे, पण काय आता करायचं, घरातल्यांनी सांगितलं हो, ऐकलं नाही की जरा चार शिव्या पण पडतात, त्याच्यापेक्षा ती गेलेलं चांगलं अंगी लागतं. त्यामुळं आता आपण निघाली गाडी घेऊन, धुमसाची मिशन घेऊन. तर आता सध्या आपल्याला जायला लागणार जिथं धुमसाची मिशन आहे तिथं आपल्याला जायला लागणार, तिथं धुमसाची मिशन चढवायला लागणार आणि घेऊन जायला लागणार. तर आपण निघालो आपण धुमसाच्या मिशनवाल्याच्या घरी, त्यांच्या घरी जायचं. मिशन आता चढवाय आणखी कोण आहे नाही काय माहीत नाही, लागा ते वर वाढायची म्हटल्यावर नको वाटतं. तर आपण फायनली यांच्या ठिकाणी पोचलो आहे. तर गाईज, मी शेवटी आता एवढ्या कष्टाने तर मिशन चढवली वर, आता घेऊन आलो. आता हे चालू करायला लागले. तुम्हाला आवाज दाखवतो. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होते, भेटू पार्ट 2मध्ये.